सोलापूर शहर व जिल्हा ऑटो रिक्षा संघटनेच्या वतीने सोलापूर लोकसभेच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांना 3 एप्रिल रोजी साय 5च्या सुमारास होम मैदान येथे जाहीर पाठिंबा दिला. मागील 2 वर्ष भाजपच्या खासदारांनी कोणतेही विकासाचे काम केलेले नाही. भाजपकडून केवळ फसवी आश्वासने देण्यात आली असं संघटनेकडून सांगण्यात आलं.
मला या ठिकाणी पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते. आणि त्यांनीच आज मीडियासमोर हा प्रश्न सामान्य सोलापूरच्या विकासाचा हा कॅम्पेन आमचा आम्ही लॉन्च करत आहोत. पण रिक्षावाल्यांनी मला आज पाठिंबा दिला, त्यांचे मनापासून आभार मानते. आणि खरंच मला असं वाटतं, रिक्षावाला हे रिक्षावाल्याचा आवाज हा सर्वसामान्यांचा आवाज आहे. आज इंधन दरवाढ असू दे, CNGमध्ये दरवाढ असू दे, दुष्काळ 13वा महिना सगळ्यांसाठी या ठिकाणी निर्माण झाला आहे. कारण का एकीकडे महागाई आणि दुसरीकडे रेशन दुकानात माल मिळत नाही, डॉक्टर मिळत नाही, कसं जगावं? आत्ताच मी या ठिकाणी मोहोळवरून येते, तिथे पण शेतकरी त्रस्त झाले. एका तर शेतकरी म्हणाले की चपलेवर पण या ठिकाणी GST आहे. समोरून पैसे देण्याचं नाटक करतात, पण मागून GST एवढा आवाढव्य लावतात. सामान्य गोरगरीब शेतकरी महिला कसे जगतील या देशात आणि या सोलापुरात? आणि म्हणून आता सत्ता बदल मला असं वाटतं झाली पाहिजे लोकांसाठी. ही लढाई आमच्या सगळ्यांची लढाई आहे आणि लढाई लोकशाही वाचवण्यासाठी आहे. रिक्षा कामगार असतील, रिक्षावाले असतील, कामगार असतील, शेतकरी असतील, सगळ्यांना न्याय मिळवून देण्याची ही लढाई.